मंडळी, तुम्हाला हे कशाचं सूप वाटतंय सांगू शकाल का तुम्ही? पण मी सांगते, हे आहे मस्त असं सुरेख असं फक्त मीठ आणि मिरपूड घालून केलेलं उपवासाचं सूप आहे. याच्यामध्ये कुठलेही मसाले मी वापरलेले नाही आहे, पण ह्याच्यात भरपूर पोषण मूल्य आहे. चांगलं मस्त एक वेळचं छान पोटभरीचं असं हे सूप तयार होतं. तर आता हे सूप कसं करायचं आपण बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण उपवासाचं खूप छान अगदी पोषण मूल्यांनी भरपूर असं हेल्दी सूप करतोय. तर त्याच्यासाठी उपवासाला ज्या भाज्या चालतात तर त्या भाज्या मी घेतलेल्या आहे. हा लाल भोपळा घेतलेला आहे, एक छोटा बटाटा घेतला आहे आणि एक हे रताळं घेतलेलं आहे. असं अर्धच रताळं आहे, कारण एवढं सूपला पुरेसं आहे, कारण साधारण याच्यामध्ये 2 मोठे बाऊल भरून व्यवस्थित सूप तयार होतं. त्याच्यानंतर ह्याची पोषण मूल्य वाढवण्यासाठी मी थोडेसे बदाम घेतले, थोडेसे काजू घेतले. एकतर याच्याने छान क्रीमी असा टेक्स्चर येतं आणि त्याची पौष्टिकता पण वाढते. हे सगळं गुळमट असतं, गोडसर रंगाचं, गोडसर चवीचं असतं. तर त्याच्यामुळे मी एक हिरवी मिरची याच्यामध्ये मी घालणार आहे. थोडंसं मीठ घेतलेलं आहे. हे सूप मी कुकरमध्ये करणार आहे. त्याच्यामध्ये आधीच मी पाणी घालून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे काय होईल, हे जे बटाटा वगैरे आपण त्याच्यामध्ये घालू चिरून तर ते काळं पडणार नाही. एक मिरची मी याच्यात घातली आहे. त्याच्यानंतर हे काजू, हे बदामसुद्धा याच्यात घालतीये. आणि आता हा बटाटा आणि रताळं मी फोडी करून घेतेय. मोठ्या मोठ्या फोडी केल्या तरीसुद्धा चालतात. हे सूप गाळायची आवश्यकता नसते, त्याच्यामुळे आपण ह्याच्या साली आधीच काढून ठेवलेल्या आहे. बटाटा घातलेला आहे, रताळं पण घालूया. असं रताळं आतून बघायचं, एखाद्या वेळेला आतमध्ये किडकं असतं. असं पांढरं शुभ्र रताळं असलं की ते किडकं नसतं अजिबात. त्यानंतर रताळ्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाणसुद्धा भरपूर असतं, त्याच्यामुळे हृदयालासुद्धा संरक्षण मिळतं. हृदयाचे जे रोग असतात तर त्याच्यापासून आपल्याला आराम मिळतो, त्याच्यामुळे सुद्धा रताळं खाण्याचा उपयोग आहे. फक्त कुठलाही पदार्थ जास्त प्रमाणात जेव्हा आपण खातो तर त्याचा तोटा होऊ शकतो. तर तसंच रताळंसुद्धा खूप जास्त प्रमाणात खाल्लं तर कुणाकुणाला गॅसेस होऊ शकतात, पण प्रमाणात आपण एखादा पदार्थ जेव्हा खातो तर त्याचा निश्चितच आपल्या आरोग्याला फायदा होतो. आणि आज तर आपण ह्याच्यामध्ये बटाटा पण घातलाय, त्याच्यानंतर लाल भोपळा पण घातलाय, रताळं घातलंय, त्याच्यामुळे हे अगदी भरपूर पोषण मूल्याने असं हे सूप तयार होणार आहे. आता हे मी कुकरमध्ये घातलंय. आता याच्या आपण 2 शिट्ट्या करून घेऊया किंवा बारीक गॅसवर 10 ते 12 मिनिटं आपण तसंच ठेवू शकतो. त्याआधी याच्यामध्ये एक 4 मिरे मी घालणार आहे, वरून परत मिऱ्याची पूड घालीन. बऱ्याच जणांच्या मला अशा कमेंट्स आल्या की मिरे उपासाला चालतात का, तर तुम्हाला जर चालत नसतील तर तुम्ही मिरे घालू नका याच्यामध्ये, पण आम्ही मात्र मिरे उपासाला खातो, त्याच्यामुळे मी ह्याच्यात मिरे घातलेले आहेत. तर आता हे मी गॅसवर ठेवते.
कुकर आपला झालेला आहे, हे सगळं छान शिजलेलं आहे. आता हे थोडंसं कोमट झालं की मिक्सरमध्ये मी बारीक करणार आहे. हँड ब्लेंडरनी बारीक केलं तरीसुद्धा चालतं, पण ह्याच्यातले बदाम आणि काजू आहेत तर ते हँड ब्लेंडरनी बारीक होत नाही. त्याच्यामुळे थोडंसं गार झालं की मी मिक्सरमध्ये बारीक करून मग तुम्हाला पुढची कृती दाखवते. थोडंसं कोमट झाल्यावर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, छान बारीक झालेलं आहे, रंग पण सुरेख आलेला आहे बघा. आता याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे असेल, म्हणजे सूप जेवढं थिक किंवा पातळ कसं हवं असेल त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. जो कुकरमध्ये मी हे सगळं उकडलं तर तोच कुकर मी गरम करायला ठेवला आहे. आता हे सगळं आपण परत गरम करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप किंवा बटर घालून, जिरं घालून सुद्धा हे सगळं त्याच्यामध्ये घालू शकता, पण असं सुद्धा खूप छान लागतं. मी अगदी थोडेसे बदाम आणि काजू घातले होते, त्याच्यामुळे बघा खूप छान असं क्रीमी असं छान टेक्स्चर आलेलं आहे. तुम्हाला बदाम काजूसुद्धा घालायचे नसतील तर तुम्ही थोडीशी जी साय असते ना दुधावरची ती घातली तरीसुद्धा चालेल, त्याच्याने पण खूप मस्त चव येते. आता यात घालूया चवीप्रमाणे मीठ. किती सुरेख छान असं मस्त कन्सिस्टन्सीचं असं सूप तयार झालं आहे बघा. तुम्हाला हवं असेल तुम्ही याच्यापेक्षा पातळ पण करू शकता किंवा थोडंसं घट्ट पण ठेवू शकता, पण अतिशय हेल्दी आणि भरपूर पोषण मूल्य असलेलं असं हे सूप आहे. उपासासाठी तर ही खूप मस्त रेसिपी आहे. आपल्याला उपासाचं सगळं तेलकट वगैरे खाऊन कंटाळा आलेला असतो, तर अशा वेळेला संध्याकाळच्या वेळेला जर ह्या एवढा सूपचा एवढा एक बाऊल घेतला ना तर आपलं छान पोटभरीचं असं एक वेळचं खाणं होतं, म्हणजे हे सूप पिऊन खाणं होतं असं मी म्हणतेय. यामध्ये मी आता थोडंसं बटर घालणार आहे. एवढं सुद्धा बटर नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण एवढं बटर घातल्यावर जरा चव अशी खूप छान येते. तर आता हे गरमागरम सूप मी सर्व करणार आहे. थोडीशी मिऱ्याची पूड फक्त वरून घालायची, हवी असेल तर तुम्ही थोडेसे चिली फ्लेक्स पण घालू शकता. आणि मी जेव्हा मिक्सरमधनं काढलं तर तेव्हा तुम्हाला हवी असेल तर तुम्ही थोडी कोथिंबीर पण घालू शकता किंवा वरून पण घातली तरी सुद्धा खूप छान लागते. तर मंडळी, ही सूपची रेसिपी, उपवासाच्या सूपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. मस्त बाहेर पाऊस पडतोय, आता या गरम गरमागरम सूपचा मी आस्वाद घेणार आहे. पण तुम्ही मात्र मला सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, त्याच्यानंतर कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची वाट बघतीये. धन्यवाद.
ह्याच्यात असा मस्तपैकी लिंबू पिळूया.